अनेक शतकांपासून अशी समाजरचना चालू आहे की स्त्रीनी घर सांभाळायचं, म्हणजे हाऊस होल्ड जॉब बघायचे आणि पुरुषांनी बाहेर पैसे कमवायचे, घर चालवायचं, मुख्य निर्णय त्यांनी घ्यायचे. तर या भूमिकेला, ही जी समानतेची आपण आता भूमिका घेतोय, त्यांनी जास्त धक्का लागेल आणि समाजरचना बिघडेल, यावर तुमचं मत काय?
गेल्या शंभर एक वर्षामध्ये जीवनाचं असं एकही दालन राहिलेलं नाही की ज्याच्यात बाई आली नाही. आता महिला विमानं उडवतात, महिला आर्मीमध्ये आहेत, नेव्हीमध्ये आहेत, पाणबुड्या चालवतात, महिला देशाचं नेतृत्व करतात, राजकीय पक्षांच्या अध्यक्ष होतात. इन्फॉर्मेशन टेक्नॉलॉजीमध्ये महिलांचा वावर खूप मोठ्या प्रमाणात आहे. गांधीवादी विचारवंत दादा धर्माधिकारी यांनी एक छोटी पुस्तिका लिहिली आहे. दादा धर्माधिकारी असं लिहितात की जर पुरुषांच्या मानल्या गेलेल्या विवक्षित क्षेत्रांमध्ये महिला इतक्या जोरकसपणे पुढे आल्या असतील तर समाजाचं संतुलन टिकायचं असेल तर आता पाळी पुरुषांची आहे की त्यांनी बायकांच्या मानल्या गेलेल्या क्षेत्रांमध्ये निसंकोचपणे आघाडी घेतली पाहिजे. त्याचा अर्थ असा की कमीत कमी मुलाबाळांचं संगोपन करणं, सगळ्या घरातल्या रचना ज्या आहेत त्यामध्ये आपला काहीतरी वाटा असला पाहिजे असं पाहणं, लहान मुलं सांभाळणं, एक प्रकारे बाईला स्वयंपाकात आणि त्यानंतरही आवश्यक ती सगळ्या प्रकारची मदत करणं, घराची स्वच्छता, टापटीप, नीटनेटकेपणा याकरता लक्ष देणं, घरामध्ये पाहुणे येणार आहेत तर त्याचं भान ठेवणं, या सगळ्या गोष्टी पुरुष करू शकतोच की नाही?
शंभर टक्के.